Hello, नमस्कार. मी धनश्री हाऊस क्वीनमध्ये तुमचं खूप सारं स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात जाऊ दे. तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करू देत. आज आहे रविवार आणि आज मी निघालेली आहे माझ्या मैत्रिणीला भेटायला. खरं तर जवळजवळ दहा दहा वर्ष नाही, बरोबर मी जॉब करून आठ वर्ष, आठ ते नऊ वर्ष आम्ही एकमेकांना ओळखतो. वर्षातून फक्त एकदाच भेट होते आमची. आणि ह्या वर्षी तरी मला वाटत नाही, मागच्या वर्षी भेटलो की नाही हे लक्षातही नाही आहे. कॉन्टॅक्टमध्ये असतो. मी जेव्हा फर्स्ट जॉब माझा केला होता तर तेव्हा माझ्यासोबत ती होती आणि तिथेच आमची ओळख झाली होती. बाकीच्या गोष्टी तिला भेटल्यानंतर मी सांगते. आता तरी तुर्तास तयार होते. हा टॉप आणि हे स्कर्ट, एक बेल्ट तिथं मॅच केलाय. मी तयार झालेली आहे. आता चपाती भाजी खाते आणि निघते. मग आम्ही किती वर्षानंतर भेटतोय? एक वर्ष ना कंप्लीट.
अच्छा, मैं पोज दे रही थी फोटो के लिए.
<laughs> नाही, आमचे प्रत्येक वर्षाचे फोटोज आहेत जवळजवळ सहा वर्ष सेम पोस्टमध्ये.
सेम पोज में.
आणि जवळजवळ आज दीड वर्ष झाली असणार ना, ऑलमोस्ट दीड वर्ष झाली. फोन येतोय. दोन कॉफी घेतली, त्याच्यासोबत ह्या दोन्ही गोष्टी, दोन बर्गर, <laughs> फ्रेंच फ्राईज फ्री
आई हूँ मैं अपना दुख दर्द सुनाने एक साल के बाद.
बाटणे आणि येस,
सब मेरा पेंडिंग में आज पूरा एडवाइस लेके जाने वाली.
सगळं सगळं एकदम. ऍक्च्युली मी आणि नीता किती महिने, दस महिने नाही रे, नऊ नऊ साल हो गए.
नौ दस हो गए, दस साल. साल हाँ,
हा, नऊ वर्ष झाली. नऊ वर्ष मध्ये मी तीन महिने होते ना जॉबला. तू किती किती महिने केले तिकडे?
Eight month.
ही आठ महिने होती, त्याच्यानंतर तू स्विच केलीस जॉब. मग आम्ही तीन महिने होतो, तर तीन महिन्यात इतकी छान मैत्री झाली होती आमची. नीता माझ्यापेक्षा एक वर्षानं लहान आहे. आणि बाकीच्या गोष्टी आम्ही ह्या सगळ्या खाल्ल्यानंतर शेअर करतो. नीताची थोडी शॉपिंग होती, तिला शेड्स, जीन्स घ्यायचे होते. मग ठीक आहे म्हटलं. आम आम्ही खूप फिरलो, म्हणजे शॉपिंगपेक्षा सुद्धा जास्त गप्पा आम्ही मारल्या. माझ्या बाबतीत म्हणाल तर सहसा मी एकदम मैत्री कोणाशी करत नाही. बोलते सगळ्यांशी, समोरून माणूस बोलायला आला की मी बोलते सगळ्यांशी. पण ते एक म्हणतं ना, आपलं ट्युनिंग किंवा वाईब्स मॅच व्हायला खूप विश उशीर जातो. पण नीतासोबत जेव्हा ऑफिसमध्ये होते तेव्हा खूप लवकर आमच्या वाईब्स मॅच झाल्या आणि मी खूप छान, म्हणजे ऑफिसचे दिवस खूप चांगले होते. राजनंदिनीला मला रक्षाबंधनसाठी गिफ्ट घ्यायचं होतं. ड्रेसशिवाय असूच शकत नाही असं मला वाटतं, कारण तिलासुद्धा ती सवय लागली की काय असं वाटायला लागलं जरा. पण मला खूप आवडतात लहान मुलींचे ड्रेस, खूप म्हणजे प्रचंड आवडतात. मग तिच्यासाठी एक ड्रेस मी घेतला. थोडंसं मुश्किल होतं. मी स्वतःसाठी जेव्हा ड्रेस घेते तेव्हा पटकन घेते, पण इतरांसाठी जेव्हा काही चूज करायचं असतं तेव्हा खूप उशीर जातो मला. मी सिलेक्ट करूच शकत नाही लवकर. नीताने यामध्ये मला हेल्प केली. मग नीताच्या पसंतीचाच एक ड्रेस मी राजनंदिनीसाठी घेतला.
मस्त वाटलं, म्हणजे दिवस खूप छान गेला. खूप मैत्रिणी जेव्हा भेटतो ना आपण, जेव्हा आपल्या वाईब्सच्या, तेव्हा खूप मजा येते. चला आता शॉपिंग जास्त नीताची होती. मी राजनंदिनीसाठी अरे बापरे एक ड्रेस घेतला, कारण रक्षाबंधन चे गिफ्ट तिला द्यायचं होतं म्हणून. सो आता नीताला करायचे हेअर ट्रीटमेंट जी मी केली होती, तर मग डिरेक्टली आम्ही चाललोय माझ्या सलूनकडे. आणि खूप लोक विचारतात की हेअर कलर कोणता आहे, तर आज हेअर कलर करणार आहे मी आणि तिथे गेल्यानंतर सांगेन मग कोणता आहे. नीताला मी जी हेअर ट्रीटमेंट केली होती वेगन प्लास्टिया, तर ती करायची होती आणि बाकीचे दिवस तिचं ऑफिस असल्यामुळे आम्ही लगेच मॉलमधून अपॉइंटमेंट घेतली, नैनाला फोन केला आणि डिरेक्टली मग आम्ही सलूनमध्येच आलो. मग लगेच तिची ट्रीटमेंट स्टार्ट झाली. माझा हेअर कलर खूप जणी विचारतात. एकतर माझे केस मूळतः निसर्गतः जास्त काळेही नाही आहेत आणि एकदम असे ब्राऊनही नाही आहेत. थोडासा व्हाईट कलर वगैरे केसामध्ये दिसतोच, कारण ते खूप आधीपासून होतं मला, पण आता कमी झालं आहे ते सुद्धा. मग माझा हेअर शेड जो आहे तो कोणता निवडायचा हे मला समजत नव्हतं, कलर शेड. तर तेव्हा मी त्यांना म्हटलं होतं की एकदम काळेही नको आणि एकदम असं ब्राऊनही नको, जो माझा निसर्गतः कलर आहे तो करा. मग तो रेड महोगनी ब्राऊन असा एक कलर आहे, तर ते काहीतरी मिक्स करतात आणि असा शेड लावतात. तर हा शेड आहे माझा हेअर कलरचा. चला, आणि आता नी नीता नाही दाखवू शकत तिचा फेस, कारण तिचं
हम लोग इसमें आके बैठोगे, मुझे हाइड्रा फेशियल.
ठीक है.
हाँ, निकाल लो, निकाल.
निका क्या निकालू?
फोटो निकाल दो, वीडियो.
नहीं रे, व्हिडिओ एंड करू, दो ही मिनिट दिसे.
हाँ, चलो.
तर मग आता नीता जे आहे, माझं हेअर कलर तर झालाय आणि ते डिटेल्स मी घरी जाऊन सांगते, इथं खूप आवाज आहे. नीताचं हेअर ट्रीटमेंट जे आहे ते आता पूर्ण असं हे गुंडाळलेलं आहे, त्यामुळे ती टकली वाटते. तर दिवाळीमध्ये ती, दिवाळी आणि गणपतीमध्ये ती येणारच आहे घरी. तर मी आता निघते कारण मला वेळ झालेला आहे. आणि नीताबद्दलचं एक जर आठवण असेल तर ती अशी आहे की मी जेव्हा प्रेग्नेंट होते, म्हणजे जेव्हा जॉबला होते, तर तेव्हा तिसरा महिना सुरू होता आणि मी जॉब सोडणार होते आणि मला इडल्या खायची खूप
कितनी बार बोलोगे हर ब्लॉग में इडली के बारे में?
इडली का लास्ट टाइम एक साल पहले बोला था, अभी एक साल में कितने लोग जुड़े हुए हैं. तो तिने इडल्या बनवून आणल्या होत्या डब्बाभर आणि त्या साऊथ इंडियन पद्धतीने एवढ्या छान होत्या आणि ती चटणी पण वाट्यावरती होती ना, तर त्याच्यावरती ती खूप मस्त होतं. मला अजून पण आठवतं आणि तशा इडल्या मी अजून कुठेही खाल्लेल्या नाहीत. मला परत पाहिजे.
हम्म, लेके आतो गणपत.
गणपती में इडली लेके आओ, मैं मोदक देती हूँ तुझे. <laughs> तर मग मी निघते आता इथून, कारण वेळ झालेला आहे खूप. घरी जाऊन बाकीच्या गोष्टी मी तुमच्याशी क्लिअर करते. चला तर दोन दिवस दोन तीन दिवस माझे ब्लॉग येऊ शकलेले नाही आहेत. आरवच्या आजपासून एक्झाम सुरू होते, तर मग आजचा जो ब्लॉग आहे ते तुम्ही रविवार आणि सोमवारचा मिळून बघत आहात. माझ्या मैत्रिणीला मी भेटले, जसं तुम्हाला सांगितलं, तर महिन्यानंतर भेटले होते.
आणि आज चाललेलं आहे निशाताईंच्याकडे, कारण त्यांना हळवाचे लाडू जे ते मी करायला सांगितले होते आणि खूप दिवस झाले भेटलेही नाही आहे त्यांना. तर त्यामध्ये खूप दोन तीन वेळा बोलले होते की धनू येऊन जा वगैरे, खूप दिवस झाले आपण भेटलो नाही. म्हटलं ठीक आहे, आज श्रावण सोमवार आहे तर मंदिरात सुद्धा जाऊन यायची. माझी पूजा वगैरे आवरली आज सकाळची, आता मंदिरात संध्याकाळी जाणार आहे. आणि आज गणपती बाप्पा सुद्धा आम्हाला सिलेक्ट करून यायचे आहेत. पुढच्या महिन्यात गणपती गणेश चतुर्थी आहे त्याच्यामुळे, कारण आधीच इथे सिलेक्ट करून ठेवायला लागतात, मग छानशी मूर्ती एक बघून सिलेक्ट करून यायची आहे. आणि राजेशीच्या साड्या घेऊन ठेवल्या होत्या, तिला दोन तीन साड्या हव्या होत्या, तर त्या साड्यासुद्धा आज मिळणार आहेत, तर त्याही घेऊन यायच्या. तर आज खूप सारं काम आहे. आजचा दिवस मी तुमच्याशी शेअर करते. मी आले निशाताईंच्या घरी. पाऊस नाही पडत आहे पण कांदा भजी मात्र होणार आहेत नक्कीच.
<laughs> हम्म, तयारी करूया.
येस, तयारी होय. हे वेगळ्या पद्धतीने करायला लागले तुम्ही कांदा भजी. मग मग
नाही, अशीच, तू पण अशीच करतेस की.
पण मी मिरची नाही टाकत त्याच्यामध्ये, मिरची ठेचा बिचा काही नाही टाकत, नॉर्मल करते. मस्त मस्त कांदा भजी,
थोडंसं मीठ,
साखर थोडंसं, मीठ थोडंसं.
मीठ साखर आणि हे फक्त मी कढीपत्त्याची पानं घेतलेली थोडी आणि मिरची.
हां,
मी अशीच टाकते कारण दाताखाली मोठा तुकडा आला तर मग भजी एकदमच तिखट लागतात ना.
येस,
आता हे लावून दोन ते तीन मिनटं ठेवून द्यायचं.
पाणी सुटेल.
राजश्री आलेली तेव्हा आपण केलेली भजी.
लास्ट टाइमला मला आठवते मी येणार होते आणि अचानक कॅन्सल झाला प्लॅन, आणि नेहानं असं छान करून ठेवलेलं, मी म्हटलं शेट जायला पाहिजे.
काय काय बनवलेलं? <laughs>
एक दीड तास झाला. मी किती वाजता आले?
गप्पा मारल्या, खूप छान गप्पा मारल्या.
येस, मी एक
बरेच महिन्यांनी आलेली आहे आणि <laughs> म्हणजे दोघी पण बिझी होतो त्यामुळं
काय करू. आणि आता बरोबर एक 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 सव्वा तास झाला. आता एक अर्ध्या तासाने निघणार मी लवकर.
जायचंच लगेच, अजून खायचं बाकी आहे तरी जायचंच, हिचं गडबड चालू आहे.
हां, लवकर खाणार पटपटपट आणि निघणार, कारण आर म्हणजे आज सोमवार आहे ना, मंदिरात पण मला जाऊन यायचं. जाऊन थोडं फ्रेश होऊन मग मंदिरात हे काय म्हणतो त्याला आपण अभिषेक ते करून ते.
हम्म. आता गणपतीला यायचं आहे, तुझ्याकडे पण यायचं आहे, माझ्याकडे पण यायचं आहे.
येस, आमच्याकडे गौरी गणपती असतात.
गणपतीची तयारी चालू आहे.
आता आज गणपती पण हे करायला जायचे आहेत आम्हाला, बुकिंग करायचं आहे, संध्याकाळी करूयात मग सांगितलं.
बुकिंग करायचं आहे.
मग तेच सगळं आज गडबड आहे पूर्ण आवरायची सगळी.
ओके,
म्हणून आज खास कांदा भजीची फरमाईश मी ताईंच्याकडे केले आणि आज मी कांदा भजी खाणार आहे.
आणि आता करूया छान छान कुरकुरीत. आणि अजून एक रेसिपी आहे, ती सरप्राईज आहे, ती खायला मिळाल्यावर.
ते सरप्राईज आहे, मग ती पण नंतर कळेल खायला.
अरे मी परवापासून पातोळ्या खातोय, काय काय खातोय. निशांत जाणार होता म्हणून आम्ही पातोळ्या. तुला खायचे हाय आता?
हाय ना, मग मग चालतंय.
हो <laughs> मग करूया, कारण
मग नेहा आज काय ह्याला कॉलेजला आहे, त्यामुळे नेहा काय आज मला भेटणार नाही, पण नेक्स्ट गणपतीला ती येईलच घरी.
येस, नक्की.
आता मला पण इथून लवकर निघायचं म्हणून झोप पण यायला लागले मला. झोप <laughs> काय असं काय नाही, आपण आपण बोलूया की भजी खात खात बोलूया.
जा जरा झोप जा, मी तोवर तयारी करते भज्यांची. <laughs> आराम कर जा तोवर का. हम्म, पण भरपूर दिवसांनी बरं वाटलं.
मध्ये आले होते तन्वीचं हे होतं, पण आमची गडबड होती, तन्वीला शॉपिंग करायला घेऊन जायचं होतं आम्हाला, सरप्राईज होतं तिच्यासाठी, त्याच्यामुळे मग ते तिथून तिकडे जाताना म्हणून राहू देत म्हटलं.
हा, तू इथे येऊन गेलीस, बरोबर. हम्म, हम्म, हम्म. आता मी तयारी करते जरा.
ताईंचं जर कोणी नवीन असतील तर ताईंचं रेसिपीचं चॅनल आहे आणि अतिशय सुंदर, आणि तुम्ही नशीबवान असाल तर ह्यांच्या हातच्या सगळ्या रेसिपी खायला मिळाल्या तर नेहमी त्याच्यासाठीच येते की कधी मला काहीतरी खायला मिळेल म्हणून.
आई. हं.
<laughs> जोक्स अपार्ट, कारण मम्मीकडे गेल्यानंतर हे होतं, पण इथे असं म्हटलं तर मम्मी टाईप जरा आहेत म्हणून मम्मी इकडे येते.
<laughs>
आणि दुसरी एक गोष्ट अशी, हां फराळ वगैरे जर काही गोष्ट, म्हणजे मी पण लाडू वगैरे करते, पण ह्यांच्या हातची चव वेगळी आणि विनूला खूप आवडते म्हणून मी ह्यांच्याकडून खास लाडू विनूसाठी बनवून घेते.
हो. आणि आता गौरी गणपतीच्या फराळाची ऑर्डर चालू आहे, आता त्याचीच तयारी चालू आहे.
येस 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 ती पण देऊ शकते.
आणि माझे खूप व्हिडिओ कमी येतात, माझ्या मोबाईलचा जरा थोडासा प्रॉब्लेम झाला म्हणून. आणि वाव मॉम चॅनलचं नाव.
येस, आणि तुम्ही ऑर्डर वगैरे देणार असाल तर ताईंचा नंबर देते मी, कॉन्टॅक्ट करून म्हणजे सगळे फराळाचे लाडूचे ऑर्डर सगळे देऊ शकता.
येस,
आणि आमची खास रेसिपी विनूला जी आवडणारी फुलपाखरांची मखमलपुरी ती तर यांच्याकडूनच करून घेते मी.
मखमलपुरी. येस.
आणि माझ्या दिवाळीचा फराळ पण थोडा
आणि आता विनूसाठी स्पेशली बनवलेले आहेत,
स्पेशल, कारण त्याला थोडा पाठीचा त्रास आहे, तर ताईंना मी सांगितलेलं बनवून ठेवा म्हणून.
स्पेशल इंग्रेडियंट्स आहेत त्याच्यात.
हां, ते घेऊन जाण्यासाठी काय काय टाकलं याच्यामध्ये? तीळ तर दिसत आहेत मला, काय
अरे एकवीस जिन्नस आहेत, तू फक्त बोलून सांग किती आहेत.
खाल्ल्यानंतर सांग.
<laughs> ओके
मम्मी सकाळी म्हणायला लागली मला ते हळीवाचे लाडू बघ ना म्हणायला लागली. मी म्हटलं आज तेच घ्यायला चाललंय निशा त्यांच्याकडे.
ओके ओके ओके.
ती सरळ म्हटली, मी म्हटलं मी हां बरं की भावासाठी करतेस म्हणायला लागली सरळ.
<laughs> त्याला आवडतील, आवडतील आवडतील.
एकवीस जिन्नस बना, सांगा की जरा एकवीस जिन्नस. हळीव असणार, हळीव तरी असणार, तीळ असणार, ड्रायफ्रुट्स असतील.
एकवीस जिन्नस सांगू मी? हो. हळी, तीळ, हे हळीव, तीळ, खसखस,
हां हां
बडीसोप, ओवा, हळीव, असं हळीव तर शंभर वेळा, काळे तीळ, मेथी, गूळ, तूप, पीठ म्हणजे नाचणीचं पीठ, बेसन थोडंसं, मूग डाळीचं पीठ, गहू भाजून केलेलं पीठ, आणि खूप सारं आहे का अजून.
हम्म. हम्म. हम्म.
मला ते नेंबळी एक हाडांसाठी जे हे असतं ना, हे खा ना अजून घे, तर तुला आवडलं असेल, आवडणारच.
कच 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 काय भारी लागायला लागलं. हम्म. हम्म. हां.
पण मी मेथी नाही घातली. हे सगळ्या सगळ्यांना करते वेळी मी ह्याच्यात मेथी घालते. आणि मेथीची पावडर करण्याची पद्धत माझी वेगळी आहे. मेथी आधी पाण्यामध्ये भिजत ठेवते आणि दुसऱ्या दिवशी ती फडक्यावर सुकवते आणि त्यानंतर त्याचं तुपात भाजते पूर्ण आणि मग पीठ करते.
हम्म. विनू कडू कडू खाणार नाही म्हणून मग मी नको म्हणून सांगितलं, मेथी तेवढं घालू नका म्हटलं, बाकी सगळं करा.
म्हणजे कडू होत नाही.
पण छान झाले, म्हणजे दाताखाली कचकचपणा आवडतो मला. ते पीठ झालेलं लाडू नको वाटत.
अरे डिंक महत्वाचा.
आणि ते पीठ झालेलं लाडू ना तसं टाळूला चिकटून बसतोय.
हं. डिंक, खारीक आणि मखाना.
पण छान होतं. मग पण घातलं.
हो, मखाना पण घातला, कारण मखानामध्ये कॅल्शियम आणि ते चांगलं मिळतं फायबर.
हम्म, हम्म, हम्म.
बरेच आहेत प्रकार.
मी मध्ये केलेले लाडू अं, म्हणजे केस वाढीसाठी वगैरे, त्याचा छान मला हे पडला फरक, म्हणजे हेअर लॉस थोडा कमी जाणवला आणि हेअर म्हणजे हेअरची लेंथ पण असते ना ती थोडीशी छान झाली.
हं. अच्छा अच्छा हां. ड्रायफ्रूट वगैरे हां. ओके. वाढली?
हो, बऱ्यापैकी.
अरे वा, छान छान.
ते कैलेले पण त्याच्यामध्ये जास्त काही घातलं नव्हतं.
हं, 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 हं.
त्याच्यामध्ये अं, ह्याच्या बिया हो, अं, भोपळ्याच्या बिया आणि अं, सूर्यफुलाच्या बिया हे थोडंसं एक्स्ट्रा टाकलेलं.
ओके हां. सूर्यफूलाचं हां. ओके.
आणि मग काय त्यांनी काय सांगितलं, अं, अक्रोड एक, कारण अक्रोडाचं तेल पण लावतात आणि बदाम.
हं. हो हो. ओके.
मग ते पाच सहा जिन्नस, जास्त नव्हतं.
छान झाले असतील, मस्त टेस्ट.
बऱ्यापैकी तुमच्या एवढे नाही.
हो, असं थोडी असते.
काय काय टाकताय?
धना जिरा पावडर थोडीशीच टाकले आणि थोडंसंच लाल तिखट, कारण आपली मिरची आहे ना, फक्त कलर येण्यासाठी.
हम्म. हम्म.
मी सहसा हळद घालत नाही, पण आज थोडीशी घालते.
हम्म.
आणि तांदळाचं पीठ एक चमचा आणि बेसन चार चमचे.
सोडा नाही टाकत ना?
सोडा कधी कधी आपल्या पिठावर मस्त.
कसं मग ते कसं ठरवताय?
पीठ खरखरीत असतं, भाजून ठेवलेलं असतं, ह्याच्यावर टाकला तरी काय नाही, पण तेल जास्त पितं ना, थोडासा टाकला तरी काय हरकत नाही.
हम्म. राईट.
जास्त पाणी नाही. प्रत्येक पंधरा तारखेला भजी असते स्वामींसाठी.
तुमचं हे असतं ना, नैवेद्य असतो
हां, त्यामुळे आता हात बसलाय
भज्यावरती.
भज्यांवरती. राजश्रीला पाठव.
ती आता आहे गावी, मजा करायला लागली ती. ती चालायला लागली ना राजनंदिनी आता.
हां, काल गेली ना ती.
धुड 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 नुसतं पळत असते इकडे. मम्मी बोलते हिच्या पाठीमागे एकटा कोणतरी पाहिजे होतं नुसतं लक्ष ठेवायला.
हम्म.
इकडे तिकडे इकडे तिकडे नुसती पळत असते.
त्याला कुठेतरी लागलं.
तुम्हाला भीती वाटत नाही एवढ्या छोट्या कढईमध्ये? मला हा नाही असते कंडेल म्हणून.
छोटीशी आहे ना. काहीतरी शेप झाला. <laughs>
चला, इथे कांदा भजी तयार होतात सगळी, आम्ही कंप्लीट करून घेतो आता.
आता झालेली आहे वेळ खूप आणि आता मी निघते.
हम्म. आणि परत ये.
चालेल, परत येणार. येस येस, परत येऊ आपण. चलो, बाय बाय bye.
बाय बाय, लवकर भेटूया.
Yes येस, नक्की.
आरवला घेऊन ये.
सचिनच राजश्रीच्या साड्या घेऊन आले, कारण मला निशाताईंकडून आल्यानंतर मी मंदिरामध्ये जाऊन आले. आज श्रावणमधला दुसरा सोमवार आणि येऊन मग थोडंसं तन्वी पण आली होती, कारण तन्वीची ट्रीटमेंटचं आता आज सेशन होत आहे, तर त्यामध्ये पूर्ण बिझी गेला, म्हणून मग मला जायलाच मिळालं नाही भांडूपला. मग सचिन ऑफिसवरून येतानाच राजश्रीच्या दोन्ही साड्या घेऊन आले. तर तशी आहे तिथे अवेलेबल, सेम डिझाईन नाही आहे पण थोडी वेगळी आहे आणि कपडा सेम आहे. आणि तिला पार्टी वेअर एक पाहिजे होती, तिनं तेही सांगितले होती, तर ती ही एक साडी ह्या दोन तिथं मिळाल्या आणि मग हे येताना घेऊन आले. म्हटलं बरं झालं तिकडं. आता मम्मीनं कसं, मम्मीला मम्मीचं आता म्हणजे एक पन्नास एज झाले मम्मीचं, मग पन्नास एजमध्ये मेनोपॉज सुरू होतो आणि मेनोपॉजमध्ये मूड स्विंग्स जास्त होतात. आपली आई वगैरे असेल की त्यांच्या आता मेनोपॉज वगैरे सुरू झाले असतील किंवा मग तुमच्या मोठ्या बहिणी वगैरे असेल ज्यांचं एज फिफ्टीच्या आसपास असेल, तर त्यावेळी त्यांचे मूड स्विंग्स भरपूर होतात आणि त्यांना त्रास पण होत असतो, ओटीपोटी त्रास होत असतो आणि आपल्याला म्हणजे कधी रडतात, कधी रडतील, कधी चिडतील. मी सध्या ते मम्मीच्या स्वभावामध्ये चेंजेस बघितले होते आणि रिसेंटली त्यानं खूप काय काय ते मला माझ्याशी म्हटली होती की दुखणं वगैरे किंवा अचानक अंगदुखी होणं किंवा अचानकच डोकं दुखणं किंवा अचानकच असं म्हणजे भूक न लागणं असं काहीतरी. मग सगळे डॉक्टरांकडून चेकअप करून घेतल्यानंतर ते आता कसं मेनोपॉज सुरू झाल्यामुळे गायनाकोलॉजिस्ट जे होते ती म्हटली की तुम्ही थोडं चांगलं हे वगैरे खाल्लं पाहिजे, आहार वगैरे घेणं किंवा वेळच्या वेळी जेवण घेणं. तसं ती कामाच्या याच्यामुळे वेळच्या वेळी जेवण घेतच नव्हती कधी. मग त्यामुळे मग मी काय केलं, इथून डीमार्टमधून इथून ड्रायफ्रूट वगैरे एकदा मी हे केले होते तर ते खराब झाले तिचे. म्हणजे ती म्हणायला लागली की एवढे चांगले मिळाले नाहीत गावाकडचे तिकडचे आणि बाकी एवढं हे मिळत नाही, म्हणून मी इथूनच काही ड्रायफ्रूट घेतलेत की ते तिकडे जाऊन थोडे पावडर करून ठेवीन, त्यामुळे ती दुधातनं वगैरे खाईल. कारण इथे करण्यापेक्षा तिथल्या तिथे करून मी ते भरलेलं बरं म्हणायला लागलो आहे. आणि विनूसाठी काय लाडू मी घेतलेलेच आहेत, त्याच्या पाठीचा जो त्रास आहे त्याच्यामुळे त्याला ते नेहमी उंची जास्त असल्यामुळे त्याला ते थोडंसं त्रास होतो, तो पण आहे. म्हटल्यानंतर आधी कसं होतं की दिवाळीलाच जाणार होते डिरेक्टली मी, की म्हटलं ठीक आहे तेव्हाच जाऊयात. आणि आता काय जायचं एवढं हे नव्हतं. रक्षाबंधनला विनूला मी इकडे बोलवणार होते कारण तो पुण्याला होता आणि राजश्रीला आणि मम्मीला पण इकडे बोलवणार होते, पण विनू अचानक गावी गेला त्याच्यामुळे मग राहिलं परत ते. राजश्री पण गेली. मग त्या दोघांचा फोन, विनूचा फोन की हां नंतर यायचं तेव्हा ये, खरं आता पण ये सगळेच आम्ही आणि तू एकटीच मग नसणार आहेस तर रक्षाबंधनला. मग ठीक आहे म्हटलं, म्हणून मग मी पण चाललेले आहे. रक्षाबंधन करून लगेच येणार, का आरवची सुट्टी नाही आहे, आरवची एक्झाम्स आता संपते बुधवारी, ज्या दिवशी मी जाणार आहे त्याच दिवशी त्याची एक्झाम संपते.
मग त- मी बुधवारी चालले, मग शुक्रवारी त्याचा एक दिवस स्कूल आहे, ते स्कूल करून सचिन आणि आरव मग येणार आहे. रक्षाबंधनचा काही प्लॅन नव्हता एवढा जायचं, कारण विनू तिकडे गेल्यामुळे मग आता सगळाच प्लॅन चेंज झाला आमचा. आता खाली सचिनच्या मोबाईलवरती राजश्रीचा फोन आलेला आहे, राजनंदिनी आता चालायला लागलेली आहे. हा आले आले. बड्डे विनूचा वाढदिवस सेलिब्रेट करायचा आहे, तर ते करायला लागला असणार, कारण कालची ट्रॅजेडी खूप वेगळी झाली. एक मिनिट, काय सेलिब्रेशन सुरू आहे काय? बघू काय करायला लागले.
इकडे इकडे इकडे.
काय चालू आहे? काय चालू आहे? बर्थडे काही एक दिवस लेट जन्मला काय?
गाडीमुळे लेट आला तो.
गाडीमुळे लेट आला पाप. आयुष्य सुंदर आहे.
तो खाली का आली जाणे.
काय बाप्पा, आईस्क्रीम खातो मी.
ये इकडे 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 इकडे. होय, जाऊया फिरायला, फिरायला जाऊया.
इथे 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 हे बघ, खायचंय? खावा, टाकून खावा.
शोना, ए राजनंदिनी, राजनंदिनी
भारी आहे.
तुझ्याकडे नाही, सचिन बरोबर बोलते ती जास्त.
<laughs>
बोला.
इकडे इकडे इकडे. होय, इकडे इकडे.
तर वाढदिवसानिमित्त तो श्री महालक्ष्मी दर्शन आणि श्री क्षेत्र ज्योतिबा इकडे गेला होता आणि त्यांची गाडी बंद पडली. रात्री बाराला निघालेले ते घरातून, दर्शन वगैरे पहाटे लवकर व्यवस्थित झालं त्यांचं. आणि साडेपाचला तो मेन कोल्हापूरमध्ये आला आणि डी वाय पी सिटीच्या इथे आल्यानंतर त्यांची गाडी आपोआप बंद पडली. सकाळी सहा वाजल्यापासून ते रात्री त्या रात्री साडे अकरा वाजेपर्यंत ते लोक कोल्हापूरमध्येच, कारण त्या गाडीचा काय इश्यू झालेला काय माहीत, त्यांना ती गाडी सोडून येता पण येत नव्हतं. खूप हाल झाले बाप देव, म्हणजे चोवीस तास तो कोल्हापूरमध्येच. मग काल काय बड्डे सेलिब्रेट करता आलाच नाही, मग आज करायला लागलात घरी तिकडे. मी म्हटलं आल्यावर करूया की म्हटलं आणि काहीतरी आपण सेलिब्रेशन वगैरे. तो लागले लागला होता की आता दहा तारखेला ये वगैरे म्हणून, पण ते आता मला जाणं पॉसिबल नव्हतं आरवच्या एक्झाममुळे. मी म्हटलं त्याची एक्झाम वगैरे ते झाले की मग त्याला घेऊन येते. मग हे म्हणायला लागले की तूच दोन तीन दिवस अगोदर जा, मी मग नंतर काही एक दोन दिवसाचा फरक आहे, मी घेऊन येतो आरवला, तुला पण राहायलासारखं वाटेल. म्हटलं ठीक आहे. आई गा दम लागला. सो चला, आणि सॉरी की दोन तीन दिवस व्हिडिओ येऊ शकलेले नाहीत, काही कारणामुळे ते येऊ शकले नाहीत, पण आता होतील प्रॉपर तुम्हाला व्हिडिओ भेटतील, व्लॉग्स मिळतील. आजचा व्हिडिओ जो आहे ते इथेच संपतो. परत एक छानसा व्हिडिओ घेऊन मी हजर राहीन, तोपर्यंत बाय बाय.